नमस्कार, माझे नाव रविकांत मोतीराम कदम, राहणार कोराटे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. न मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस तेरा ऐंशी चोपन्न.
नमस्कार.
नमस्कार.
आपण नेमाशक्ती जेव्हा आपल्या पेरूच्या प्लॉटमध्ये वापरलं तेव्हा त्याचा वापर करताना आपला प्लॉट किती दिवसाचा होता साधारणपणे?
एक महिन्याचा साधारण बत्तीस एक दिवस झाले असतील, एकतीस बत्तीस दिवस.
बरं. त्यावेळेस तुम्हाला कोणत्या प्रकारचा म्हणजे प्रादुर्भाव दिसत होता आपल्या प्लॉटमध्ये?
माझ्याकडे बऱ्यापैकी ना दोन ते तीन झाडं असे होते की जळूनच जातील बुवा असं नेमॅटोडचा प्रकार मला वाटला तो.
बरं बरं,
आणि मिलीबग दहा एक झाडावर मिलीबग पण होता आणि फवारणी पण केली मी, पण काही रिझल्ट आले नाही त्याचीवाली.
ठीक आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला नेमाशक्तीविषयी माहिती कशी आणि कुठून मिळाली?
सरांनी मला माहिती दिली. मला एक महागडं ॲप्लिकेशन सांगितलं होतं एक जणांनी, पण मी काही ते वापरलं नाही.
बरं
खर्च जास्त व्हायला लागला आणि आपल्याला कमी खर्चात पीक काढायचं होतं, तर सर म्हणे हे वापरून बघा तुम्ही, मग याचा पर्याय घेतला.
बरं. साधारणपणे तुम्ही एक एकरसाठी साधारण किती खर्च केला होता?
मला याचा खर्च बाराशे ऐंशी रुपये खर्च आहे. दहा आणि पाच हजाराचा खर्च करण्यापेक्षा बाराशे ऐंशी रुपये कधी योग्य वाटतील.
तर ॲप्लिकेशन करताना तुम्ही एक किलोमध्ये साधारणतः किती पाण्याचा वापर केला होता?
आता हे आठशे झाडं आहे सगळे आणि आठशे झाडाला आठशे लिटर पाणी केलं आणि पर झाडाला एक लिटर ओतलं.
बरं, ठीक. ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला साधारणतः किती दिवसामध्ये रिपोर्ट दिसायला लागले?
साधारण सहा सात दिवसात बऱ्यापैकी वाटायला लागलं आणि नंतर आठ दहा दिवसात तर एकदम काहीच नाही, म्हणजे पंधरा दिवसात एकदम सुंदर रिझल्ट वाटले मला त्याच्यावाले.
ठीक आहे. साधारणपणे तुम्ही दुसरं ॲप्लिकेशन किती दिवसांनी केलं?
एक महिन्यानी लगेच
किती घेतलं होतं डोस?
तिथं पाचशेच घेतलं होतं. आणि हो,
पाचशे घेतलं. ठीक आहे. आणि याच्यानंतर तुम्ही नेमाशक्तीविषयी तुमचं मत काय?
सुंदर रिझल्ट आहे आणि कीटकनाशकं फार कमी झाली त्याच्यामुळं त्याच्यामुळे मी वापरणार ते.
काय तुमचे कोणकोणत्या प्रकारचे कीटक सध्या पेरूवरती कंट्रोल झाले?
आत्ता माझ्याकडं तर आळही नाही, मी पावडरही मारेल नाही, जवळजवळ एक महिना झाला पावडर नाही, काहीच नाही, पण सुंदर रिझल्ट आहे, काही गरजही नाही पावडर मारायची असं वाटतं. आणि आणि मिलीबग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात एक मिलीबगचे किती दहा झाडं आजही मिलीबग तिथं तुम्हाला सापडणारसुद्धा नाही, एवढी शंभर टक्के गॅरंटी. आणि मुळी पण फुल चाललेली आहे,
म्हणजे शेत शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
जरूर वापरा. बाराशे ऐंशीत काहीच भेटत नाही आणि सुंदर रिझल्ट आहे. पाच आणि दहा हजाराचं ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन देण्यापेक्षा बाराशे ऐंशीचं ॲप्लिकेशन तर कधी सुंदरच राहील.
धन्यवाद.